लोहार गल्ली, अनगोळ, बेळगाव येथील श्री सचिन रमेश कलखांबकर सुणगार व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या निवासस्थानी गणेश चतुर्थीनिमित्त गणेश जन्माचा हलता देखावा अत्यंत आकर्षकरित्या साकारला आहे. या देखाव्याद्वारे गणेश जन्म तसेच गणेश चतुर्थी आपण का साजरी करतो याची माहिती सध्याच्या पिढीला कळावी या हेतूने सादर करण्यात आला आहे. हा देखावा साकार करण्यासाठी अमृत मारिहाळ, हरीश लोहार, प्रणिता सुतार, मनीष पाटील व बसवराज सुणगार आदींनी अथक परिश्रम घेतले आहे. हा देखावा पाहण्याकरिता परिसरातील असंख्य भाविक गर्दी करत आहेत. कलखांबकर सुणगार आणि त्यांच्या कुटुंबियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.